अरे धर, खा रे पहिला.
हे धर, हे ठेव बरं.
तोंडातलं गिळू दे तर.
तसंच मला लावून गेली ना.
<laughs> हे पहिलं काम पण तिनेच दिलेलं आहे.
चाल नाही.
पाटीला साबण लावायचा.
जा, चल.
तू दिला का लावून? तू दिला.
Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो माझा हा सासरी डे 2 आहे आणि आज काय काय करतो आहे. आज आहे दिवाळीचं पहिली आंघोळ. तर दीदी आणि आम्ही पहिल्यांदा सगळे एकत्र आहोत 5 वर्षाने. पाचवं वर्ष आहे हे. तर कसं सगळ्या गोष्टी करतो आहे, काय काय इथे रीती आहेत, कसं करतात अभ्यंग स्नान वगैरे सगळं ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
तर गाईज, दिवाळीची आज आई मला तो शब्द नाही म्हणता येत ज्याच्यासाठी आपण हे सगळं करतोय.
म्हणजे
हे कशासाठी करतोय?
वर्षभरासाठी सुख समृद्धी.
नाही, पण आज काय आहे? आज काय?
काय आहे तुला माहिती नाही का? पहिली आंघोळ.
स्नान. हा, पहिली आंघोळ.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला पण हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या. भरभराटीचं मोठी सर्जन हो बाळा.
हो.
माझ्या शब्दांचा अनुभव आहे ना.
ते ते काय?
लाडू खावा ग.
हे केस मागे घे.
Happy Diwali. Thank you. Happy Diwali. Thank you.
अच्छा, हे आंघोळ झालेल्यांसाठी आहे का फक्त? झाली. आवाज देत होतो, काय झालं होतं? हा, चल, चल, चल चल चल.
चला आता एक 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 करून.
पाणी बघावं लागल आता. पाणी बघू का? थांब, घेऊन येते पाणी.
बघून येते, थांब.
नाही नाही, तुला नाही नाही जमत.
आय.
काय को बाई ऐसा कशाला बसली असं?
दीदी मला उठणं लावणार आहे.
हा का?
दीदी मला उठणं लावणार आहे.
बर.
बेडशीट कोण टाकलं?
झालं का उठणं? आलं का?
आलं आलं.
बर.
नंतर त्याला लावा हा, जोसफला लावा हा.
जीजू लावताना पण घेऊ.
हा.
आम्ही नाही.
मग?
तुम्ही लावायचं असतं बहिणींनी.
हा, बहिणी आहेत का?
बहिणी.
हा हा हा.
बक्की काही माहिती नाही. ए, डोक्यात पडला असता आता तुझ्याच तुझ्याच. तू तिथं ठेवली काय तर दाबली, ते लगेच पडलं, तू सरकली की.
काय रे? हा.
Doctor madam,
दूध मम्मी.
हॅपी दिवाळी. जा. अरू झाली का दिवाळी चालू सगळ्यांची?
कुणाला विचारताय?
तुला.
मला ऑडियन्सला विचारताय.
तुला तुला तुला. हा, त्यांना करताय आधी मध्ये सण काय असलं की.
त्यांनी तुला तुला तिला तुला केला का?
हा. मला मला हा.
तू केला त्याला?
नाही, त्यानं केला मला. मेसेज बेसेज टाकत असता कंटिन्यू सण बिन असले की. हा बरं का, पटापटा माझी बायको तरसली. बोल, काय बोलायचं?
पहिली दिवाळी आमची सोबत, दीदीची आणि काय माझी आहे ना दीदी?
करेक्ट.
पहिली दिवाळी.
सगळ्यांचीच पहिली दिवाळी सोबत.
आफ्टर लॉंग टाइम.
खूप वर्षानंतर ना.
काय?
बस आता.
दीदी, जीजू म्हण.
झालं का लावून?
हा.
जा, चाल नाही.
पाठीला साबण लावायचा.
जा, चल.
तू दिला का लावून? तू दिला का लावून? तू दिला का लावून?
गेलेली.
मी असं असं लावून कपडे.
छटाकभर हात पोचतोय का बघ.
आजा चल.
पुन्हा काढते मी.
अरे थोडा जस्ट लगा दे यार, नाम के लिए.
ए, लावायचं असतं रे.
ए, बोल रे त्याला.
ओ लगा गेलो थोडा.
कसं?
जो स्वाती.
नको, मला बी नको.
काम आहे ते.
हा, ए, तिला सांग लावायला जा.
स्वाती, पकडून पकडून लावते ते इकडं, ते इकडं.
करेगा तुम बिल्कुल.
नाही नाही, व्हिडिओ व्हिडिओ नाही करूंगा.
ना आधी म्हणून दरवाजा लावून घेतला. हा.
व्हिडिओ नको काढू.
हा, नाही, नाही, त्यांचा नाही काढायचा.
त्याचा नाही, त्याचा नाही.
हा? अरे जा आजी, मामाला आणायला सांगू.
मुलगी असली तर ना.
अच्छा.
मुलीचा तर लय मान. बापाला.
भावाला.
कशाला मारतो रे मला?
ए, तू मेरा दिल. हा, वन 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 वन. हा हा, 1 2 3. तू मेरा दिल.
नाही का?
तू गाणं म्हण रे, तू मेरा दिल.
Take care.
परत पोलीस स्टेशन का? तुला नेऊनच सोडतो थांब पोलीस स्टेशन मध्ये. हा अय, नेऊन सोडू का तुला पोलीस स्टेशन मध्ये? पोलीस स्टेशन मध्ये नेऊन सोडू? नको का? नको? अजून एकदा म्हणून दाखव बघू मला. अजून एकदा म्हणून दाखव. ते नाही, गाणं म्हणून दाखव मला. तू मेरा दिल, तू मेरा दिल म्हण. हा हा हा, तू तू गाणं म्हण.
पकड़, हाँ, उसको एक हाथ पकड़.
तुझं गाणं म्हण, तुझं गाणं म्हण. आलो. हा, तू मेरा हा.
आरू, गाणं म्हण, गाणं म्हण.
मेरा दिल. हा, तू म्हण, तू मेरा दिल म्हण की. हा.
म्हणा.
हा, म्हण आता.
गाणं म्हणा.
हो का? विधू पण म्हणतोय तू सॉन्ग म्हण. हा, म्हण.
म्हण बरं.
दिल म्हण.
तू मेरा दिल म्हण.
Happy birthday.
Wait, हा, Vidhu. Yeah, listen, listen, listen.
Wow जीजू, कसलं भारी. तुम्हाला येतो पियानो वाजवता? ओके. हा, वाव, नाईस नाईस.
बड़ा वाला 62 पीस.
हा, अच्छा. 1 2 3
Go.
Go. आम्ही आम्ही मला का सांगतो आम्ही आम्ही करायला? तू कर, तू आम्ही आम्ही कर, मी नाही करत. नको मला, तू कर, तू कर. भाचे घरी आल्यानंतर ना माम्यांचे हाल बघा. हा हा, आम्ही आम्ही करायला सांगतोय मला, स्वतः करे ना. हे घे, हा हे घे. नाही काय, मला नकोय. आरू गेला.
कामाला लावून गेली ना.
हे पहिलं काम पण तिनेच दिलेलं आहे. तिला माहिती, हिला काही सुचणार नाही. सोना थांब, गरम आहे, गरम आहे, खूप गरम आहे. 2 मिनिट बसायचं. हा, रीलला घे ना, रीलला. मगाशी मला ना, देवा देवा. आ मम्मी, आरू.
काय केलं?
हे बघ आणि हे बघ.
हे घे. मला म्हणतो आम्ही आम्ही कर.
हं?
ही खारीक देऊ.
काय कर?
Line, there are four na Glino, see there.
आम्ही आम्ही कर.
मामीला लाव रे, मामीला लाव जा.
Huh?
मामीच्या नोजला लाव जा.
Appa, no. One remote.
नोजला लाव मामीच्या.
नको आरू, नको रे, नको मामाचं ऐकू.
One remote, Appa. Appa, one remote.
आई देवा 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 देवा. आरू काढ ना, it's hurting.
Look here. Here three. I want my remote.
हा, thank you.
This one only I remote.
<laughs> अरे देवा, अरे रे रे, कुणी दिला रे याच्या हातात चिमटा?
I don't want.
<laughs>
अरे हसतोय.
Finish that? Happy? Now don't irritate Appa.
Smile बघ की तुझी स्माइल बघ की.
बघ की आरू. मम्मी देवा.
ए ए ए.
मामाला लाव, मामाला लाव, मला नको, मामाला लाव.
Glino, Dudu kude, huh?
और ये वाला.
रख उधर ही.
आम्ही आम्ही करायचं ना. हा बाळा.
Wait, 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 रे, that is garam.
देवा, लय हालेत माझे, लय हालेत.
That is garam aloo.
नाकाला चिमटा, काय कानाला चिमटा.
गरम आहे ना. नको.
ये नको.
ओके, त्याला त्याच्या मम्मा पप्पाकडे देते मम्मा, थांब.
घेऊ नको, लाडूला सांगतोय. ओ, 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 काय चिमण्या, काय रे चिमण्या?
घ्या याला.
धर.
अजून कुठे गेले ग्लास आमचा?
अरे धर, खा रे पहिला.
इकडंच आहे. धर, हे धर, हे ठेव बरं तिथे.
तोंडातला गिळू दे तर.
तसंच घे.
काय भारी आहे.
आयो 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 आयो.
बहीण राहिली तशीच, आई राहिली तशीच आणि बायकोला चारतोय.
बघ की. तिला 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 टेस्ट करायला दिलं तर तिनं अजून दे, अजून दे करायला.
तेच की.
थंडा होऊ दे, थंडा होऊ दे, थंडा होऊ दे. यो असे यो म्हणजे
खूप छान झालाय दीदी,
हा.
हम्म.
एक नंबर.
खा.
तू खा.
काय झालं, काय झालंय?
काय करू? हा.
आता नाही, थांब थांब थांब, मी देतो, थांब.
ओ मा, टाप टाप नाही आहे. संपला. तुला मम्मा टणटणी मारते आता.
हे आहे का ते?
<laughs> मी देते, मी देते. थांब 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 थांब, 2 मिनिट थांब, 2 मिनिट. द्यायचंय का टप टप? थांब, मला शोधावं लागेल बाळा. मामा आंघोळीला गेलाय, मामा आंघोळीला गेला ना, मामा आंघोळीला गेलाय ना.
मम्मा मारती, मम्मा मारती.
इकडे ए ए, ए, मामा आंघोळीला गेलाय, मामाला माहिती कुठे ठेवलंय.
तू बस ना, तू बस, तमाशा मत करेगा जो इतना याद रख तू.
हा ना.
Too much, too much.
इथे चाललंय उठणं लावायचं काम. पहिली आंघोळ. त्याचं तोंड घास, तोंड घास काळा झालं.
घासली घासली.
Which one?
सकाळचं आंघोळ वगैरे झाली, दीदीने मस्त उठणं लावलंय मला आणि आता आधीला पण लावत आहे. आणि आमची सगळा गोंधळ गोंधळ आहे घरी, कारण आमची पिल्लं खूप गोंधळ करतात ते, आयरॉन आणि ग्लाईन. आणि विदूचं काही नाही, विदू शांत आहे अजून, त्याला काही चालता बोलता येत नाही, त्याच्यामुळे तो शांत आहे. पण आमची वादळांचा गोंधळ चालू आहे. आता आम्हाला करायचा आहे नाश्ता. दीदी बनवतीये डोसे, आता मना बनवायला लागली डोसे, बटाट्याची भाजी आणि मस्त चटणी खाणार आम्ही. हा आहे मनाचा हात, ही आहे दीदी.
आणि व्हिडिओ रेकॉर्ड करते ती कोण आहे?
स्वाती. कचरा इथे सोडून आली मी. काम करता करता माझ्या नवऱ्याने मला बोलवलं होतं. ते ना पहिली आंघोळ झाली ना दिवाळीची की आधी उठणं लावतात, ते सगळीकडे लावतात, आमच्या घरी पण लावतात. बट इथे दिव्याने ओवाळतात बाथरूममध्येच आंघोळ झाल्यानंतरनं. आणि काय मुटके केलेले असतात, ते मुटके ओवाळून टाकायचे, दिवा घेऊन ओवाळायचा असं आहे. मी आधीचा व्हिडिओ घेईल, मी दाखवेन तेव्हा तुम्हाला कसं आहे. मस्त आहे, छान वाटलं. छोटं वादळ आहे आमच्या घरातलं ते. आम्ही चाललो बाहेर नाश्ता करायला.
Come and say Mama is giving see. Mama is giving see. Mama give me ma. Mama.
घे इकडं.
Sit.
काय झालं?
क्या हुआ? गांड में घुस गया एक.
एक मिनिट.
वेदो
मा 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 मा.
वेदो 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 वेद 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 वेद.
देखा देखा कैसे करता है, देखा तेरे को, देखा देखा देखा.
डाल उसको नीचे.
1 2 कॅच.
डाल उसको नीचे डाला.
कसं खेळतोय बघा त्याच्यासोबत हा.
एक्सरसाइज लगते थी.
चला सगळे नाश्ता करायला.
या गाईज नाश्ता करायला.
तू खा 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 खा. अगं मी खाल्लंय, मी खाल्लंय, खा.
दादा. हा हा.
घाबरला?
ओ, काय नाही झालं, काहीच नाही, बघितलं पण नाही त्याने.
घाबरला का?
तो घाबरला, तिकडचं पोरं घाबरले.
वो नहीं डरा, वो मेरे पास था. हाँ, वो.
ह्यांच्याकडे ए ग्लॅन. दादा का बघ बर का.
हा.
फुसका निघला वाटतं.
हातात उडवायचो आम्ही बॉम्ब, फटाके, बॉम्ब हा असं लावायचं आणि ज्यावेळेस ते जवळ यायला लागलं का, असं हवेत टाकायचं, त्या हवेत उडायचं ठापकन.
हा काय? हा हा. हा. वारे हुशार.
उदबत्ती इडली. थांब, त्याला लाईटर देतो.
हा.
ए अरुण,
लायटर तो नाही चांगला चालत रे.
अरुण, ए अरुण.
गाईज, नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा. दीदीने मस्त काय बोलतात, डोसा बनवला होता, बटाट्याची भाजी, चटणी वगैरे मस्त नाश्ता केला आहे. आता डोसा खूप सारा आहे, बटाट्याची भाजी पण आहे. तर आम्ही आता ठरवलं आहे की आम्ही पुरी भाजी खाणार ती वाली आणि श्रीखंड आणि वरण भात. तर आता आवरतोय आम्ही. आम्ही जाणार आहे बाहेर शॉपिंगला पण जाणार आहे. तर हा ब्लॉग खूप मोठा होतो आहे, सो मी हा एंड करते आणि दुसऱ्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेनच कशी काय शॉपिंग करतोय, कोणासाठी करतोय. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much.
Like and subscribe the video.
हा आहे आमचा ग्लॅन, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. <laughs> सो गाईज, बाय बाय. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा.